वडणगे तालुका करवीर येथील सर्वपक्षीय कृती समिती शिलेदार राजू पवार, दिलीप प्रभावळे, सुनील पाटील यांच्या वतीनं गेल्या काही महिन्यापूर्वी माननीय तहसीलदार यांना संजय गांधी निराधार योजना, वृद्धापकाळ पेन्शन योजना व विधवा पेन्शन योजना या लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावरती जमा झालेले पैसे नाही आहेत, या पेन्शन जमा होण्यासाठी सर्वपक्षीय कृती समिती वडणगे यांच्या पुढाकारांना मान्य तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं होतं. पण या संजय गांधी निराधार व विधवा यांना आशेवरच बसावं लागलं. सर्वपक्षीय कृती समिती सदस्य शिलेदार राजू पवार आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितलं, संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांना आम्ही निवेदन देऊन पण आजपर्यंत मिळालेलं नाही. निवेदन देऊन गेले अनेक दिवस झाले, पण त्याचा विचार तहसीलदार व राज्य सरकार यांनी केलेला नाही. यासाठी आम्ही तहसीलदार कार्यालय सर्वपक्षीय कृती समिती यांच्या वतीनं मोर्चा निराधार व विधवा यांच्या समेत काढणार आहे. येत्या सोमवारी दिनांक 2/6/2025 रोजी फेरनिवेदन देऊन त्याचा पाठपुरावा आम्ही तहसीलदार यांना करणार आहे, असं राजू पवार यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितलं. निराधार व विधवा यांना थकीत पेन्शन मिळणं आजच्या काळाची गरज आहे, असं विधवा व निराधार महिलांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.